स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्ष रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्ष रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्ष रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. गृह खरेदीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या नेरळ येथील आर्ष रेसिडेन्सी प्रोजेक्टमधील दुसऱ्या फेजच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असून या कामाचं भूमिपूजन नुकताच नेरळ येथे जल्लोषात पार पडलं. इमारतीच्या पहिल्या फेजमधील ग्राहकांनी दाखवलेला आमच्यावरील विश्वास यामुळेच पहिला टप्पा यशस्वी पार पडल्यानंतर आता या इमारतीतील दुसऱ्या फेजच्या ए विंगच्या कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचं आर्ष रेसिडेन्सी गृहप्रकल्पाचे सर्वेसर्वा प्रेम पटेल यांनी यावेळी सांगितलं. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरानच्या पायथ्याजवळ निसर्गाच्या सानिध्यात आर्ष रेसिडेन्सी या नावानं गृहप्रकल्पाचं काम सुरू आहे. नेरळ पूर्व परिसरातील नेरळ रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत सर्व शासनाच्या नियमात या गृहप्रकल्पाचं बांधकाम सुरू आहे. नेरळ कळंब राज्यमार्गाला लागून जवळ आणि शाळा, कॉलेज, रुग्णालय या सर्व सुखसोयी बघून पटेल कुटुंबानं स्वप्नातील घर खरेदी करू पाहणाऱ्या ग्राहकांसाठी हा गृहप्रकल्प दर्जेदार युक्त काम करून उभारला आहे. या ठिकाणी ग्राहकांना आपल्या बजेटमध्ये आपलं घर खरेदी करता येईल या उद्देशानं पटेल कुटुंबानं ग्राहकांची काळजी देखील घेतलेली दिसतीये. त्यामुळे सुरुवातीला बांधण्यात आलेल्या इमारतीतील सर्व घरं विकली गेली असून गृह खरेदी ग्राहकांनी दाखवलेला विश्वास याला सार्थक ठरत आर्ष रेसिडेन्सी या फेजचा पहिला टप्पा पूर्ण करत दुसऱ्या फेजमधील ए विंगच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यासाठी नुकताच जागेचे भूमिपूजन पार पडले. या भूमिपूजन सोहळ्याला येथील स्थानिक जागा मालक तसंच डेव्हलपमेंट करणारे पटेल कुटुंब एकत्र आलं होतं. दरम्यान यावेळी खरेदीदारांनी तसंच खरेदी केलेल्या ग्राहकांनी आणि परिसरातील नामांकित पुढाऱ्यांनी आपली मोठ्या संख्येनं उपस्थिती दाखवली. मान्यवरांच्या शुभहस्ते सुरुवातीला दीप प्रज्वलन करत श्री गणरायाचं पूजन करण्यात आल्यानंतर भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला होता.
लोक आपल्या प्रोजेक्टला प्रतिसाद देत आहेत की इथे आल्यानंतर आपली कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आता प्रेम सरांना ओळखत असतील, ऑलमोस्ट सर्व एजंट्स प्रेम सरांना ओळखतात. बिल्डर लॉबीमध्ये सुद्धा प्रेम सरांना सर्व लोक नेरळमध्ये ओळखतात आणि या प्रोजेक्टचं कामकाज खूप सुंदररित्या प्रेम सर पार पाडत आलेले आहेत.
भगवान को कि भाई ये प्रोजेक्ट सक्सेसफुल खत्म हो जाए और जिसका जो है वो उसका मिल जाए. दूसरा, क्वालिटी अच्छा है, नेरळ के हिसाब से बेस्ट है.
और एम्यूनिटीज़ भी जो चाहिए, साइज एकदम छोटे छोटे हैं, मान लो कि एक एक इंडिविजुअल बिल्डिंग बनता है, उससे अच्छा है कि एक एम्यूनिटीज़ भी है। और आप लोग जो रहते हो ये एक फैमिली बन के रहना, एक दूसरे का क्या है रिलेशन अलग रहता है, लेकिन जब एक बिल्डिंग में रहने आते हैं तो फैमिली बन जाते हैं, क्योंकि कभी भी इमरजेंसी आए तो आपको काम कौन सा आएगा, बाजू में जो रहेगा वो। एक फैमिली बन के जुड़ के एक दूसरे को सपोर्ट के साथ ये प्रोजेक्ट सक्सेसफुल हो जाए, वो बेस्ट ऑफ लक। और प्रेम को खास ये सब चीज़ इसकी की हुई है करके ये होता है। मेन ये बने हैं कि आज हम लोग सब मिले हैं।
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.